नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण मागे एक व्हिडिओ ऑफबीटमध्ये 18व्या लोकसभेसाठी झालेले ज्या निवडणुका आहेत त्याचे जाहीर झालेले जे निकाल आहेत त्या अनुषंगाने बनवला होता. आता त्याच मालेतील हा आपण दुसरा व्हिडिओ बनवतोय, तयार करतोय आणि तो सुद्धा ऑफबीटमध्ये घेण्यासारखाच विषय आहे आणि तो विषय मी आता तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पूर्वी लोकांना जे शासकीय अनुदान मिळायचं, शासकीय मदत मिळायची, ती कशा पद्धतीने देण्यात येत असे आणि तुम्हाला माहिती असेलच की देशाचे पंतप्रधान जे आता दिवंगत आहेत ते राजीव गांधी यांनी पूर्वी त्यांचं एक वाक्य फार प्रसिद्ध होतं की केंद्राने दिलेला एक रुपया हा जेव्हा सामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचतो तर ते फक्त 15 पैसे उरलेले असतात. म्हणजे 85 पैसे हे दिल्लीवरून त्या व्यक्तीपर्यंत येईस्तोवर ते गहाळ होतात किंवा ते विविध माध्यमातून त्याला पाय फुटतात आणि ते झिरपत झिरपत 15 पैसे एवढेच उरतात. आता हा सगळा प्रताप आपल्या लोकांचा, आपल्या यंत्रणेचा, आपल्या प्रशासनाचा माहीत असल्यामुळे केंद्रातील सरकारने काही पद्धती निर्धारित केल्या होत्या की जो लाभार्थी आहे त्याला कसे लाभ द्यायचे, ते त्याच्या मधल्या कुठल्याही कमिशन एजंटच्या माध्यमातून न जाता त्याच्या हा मूलभूत हक्कावर कोणी डल्ला मारणार नाही अशा पद्धतीने जर ते त्याला द्यायचे असतील तर ते त्याला थेट त्याच्या खात्यात का देऊ नये, तर ते त्याच्या खात्यात देण्यासाठी आधी त्याचं बँकेत खातं असायला हवं. त्यामुळे जनधन खाती उघडावी लागतील अशा गोरगरिबांसाठी. तर तेवढी जनधन खाती उघडण्याचं काम आपल्या सरकारने केलं होतं आणि ते जनधन खाती उघडून त्या व्यक्तीला एक ओळख देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि त्याला मुख्य प्रवाहात आणण्याचा हा प्रयत्न होता की त्याला सरकारी खात्याची, सरकारी बँक खात्याची ओळख राहील आणि ती ओळख असल्यामुळे त्याला केंद्रातून कुठलाही निधी द्यायचा झाला राज्य सरकारच्या शिफारशीने तर तो थेट त्याच्या खात्यात देता येईल. त्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे थेट लाभार्थ्याच्या खात्यात त्याचा जे काही कल्याणाचा निधी आहे तो थेट वर्ग करायचा. तर गेल्या 10 वर्षात किंवा गेल्या काही नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून असे किती कोटी रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले असतील किंवा अशी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेल्या पैशाची किती रक्कम असेल ह्याचा तुम्हाला काही अंदाज आहे का? तुम्ही असा अंदाज करू शकता का? तुम्ही ह्याबद्दल कधी काही माहिती घेतलेली आहे का? आणि असे थेट लाभ त्या लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करूनही आज नरेंद्र मोदी सरकारला 400 पार जाता आलेलं नाही आहे. तर ही रक्कम किती आहे? जी रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेली आहे असा ह्या रकमेचा एकूण आकडा किती आहे? तर तुम्हाला ऐकून धक्का बसेल, रुपये 34 लाख कोटी.
रुपये 34 लाख कोटी हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे लाभार्थ्याच्या खात्यात थेट रक्कम करायची जी एकूण रक्कम आहे संपूर्ण देशाची ती रुपये 34 लाख कोटी आहे गेल्या काही पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यापासून. तर असे हे 34 लाख कोटी रुपये जमा करूनही नरेंद्र मोदींना 400 पार जाता आलं नाही. त्यांचे खासदार फक्त 240 45 45च्या इतपतच निवडून आलेले आहे. म्हणजे एवढं एव्हरेस्ट शिखरा एवढं काम करूनही त्यांच्याकडे मतांचा प्रवाह वळलेला नाही. त्यांनी गोरगरिबांसाठी एवढं काम करूनही गोरगरिबांनी मतदानाच्या रूपाने त्यांना त्यांच्या केलेल्या कामाची पावती दिली नाही. मग आपले ज्यांनी हा लाभ घेतला, ज्यांनी हा लाभ स्वतःच्या पदरात पाडून घेतला, ते कृतज्ञ आहेत का कृतघ्न आहेत, ते नमक हलाल आहेत का नमक हराम आहेत, याचा त्यांनी विचार करायचा आहे. किंवा जेव्हा आपण येऊ द्या येऊ द्या येऊ द्या म्हणतो, लाभ पदरात घेतो आणि त्या बळावर जेव्हा द्यायची वेळ येते तेव्हा जर आपण देत नसू तर आपल्याला कोणती उपाधी लावायला हवी हे त्या लाभार्थ्यांनी समजून घ्यायचं आहे. तेव्हा 34 लाख कोटी रुपये DBTद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात देऊनही पदरी इतपतच मोजकंच माप किंवा मर्यादित माप, नियंत्रित केलेलं माप, सढळ हस्ते न दिलेलं माप मोदींच्या पदरात पडले, हे मला ऑफबीटच्या माध्यमातून सगळ्यांच्या नजरेस आणून द्यायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ केला. तुम्हाला सुद्धा हे ऐकून धक्का बसला ना की रुपये 34 लाख कोटी. आता ह्याच्यावर तुम्ही विचार करा आणि तुम्हाला काय वाटतं ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.